महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत असणाऱ्या बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना राज्य शासनाने नुकतीच जाहीर केलेली आहे. आरटी स्थापन करण्यासाठी प्राध्यापक मच्छिंद्र सकटे, दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तसेच बहुजन समता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष यांनी खूप प्रयत्न केले. या अभ्यासू नेतृत्वाचा शासकीय समितीवर बी निवड झालेली आहे. त्यानिमित्तानेच परभणीमध्ये 28 मार्च रोजी त्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्तानेच आज परभणीमध्ये अतिथी हॉटेल येथे बैठक संपन्न झाली. विशेष म्हणजे नुकतेच 2019-20च्या लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते विश्वास अण्णा गवारे यांना मिळाल्याबद्दल त्यांचाही सत्कार सोहळा परभणीमध्ये या 28 मार्च रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आजच्या या बैठक संपन्न झाली. या बैठकीला महाड राज्य दलित महासंघाचे राज्य उपाध्यक्ष सखाराम रणपिसे, मराठवाडा उपाध्यक्ष दासरा चव्हाण, दलित महासंघाचे विश्वनाथ अण्णा गवारे, सत्कारमूर्ती कृष्णा रणपिसे, बायजाबाई गोडे, चंद्रकांत गाडे, नामदेव मोरे, ॲडव्होकेट जयदीप पवार, गुलाब काळे, बंटी गायकवाड, निवृत्ती नितनवरे, अशोक झुंजर्डे आदी यावेळी उपस्थित होते.
अतिथी सभागृहामध्ये मातंग समाजाच्या वतीनं एक मीटिंग आयोजित केलेली आहे आणि या मीटिंगला सकटे साहेबाच्या संघटनेचे, दलित महासंघाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आपले रणपिसे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली आणि ह्या मीटिंगमध्येच परभणी शहरामध्ये जी आरटी स्थापन झाली त्याबद्दल मच्छिंदर सकटे साहेबाचा ज्या
आजच्या या परभणी जिल्ह्यात जो बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीला मला आवर्जून बोलवलेले आहे आणि मी माझा थोडक्यात परिचय देतो. दलित महासंघाचा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष म्हणून मला या बैठकीला आवर्जून ॲडव्होकेट वैराळे, राम वैराळे साहेब यांनी या दलित महासंघाच्या नेतृत्वाखाली ही बैठक आयोजित केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात जे आमच्या ज्या मागण्या होत्या सरकारकडं, आरटीच्या बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना या सरकारनं स्थापन झालेली आहे आणि पुणे जिल्ह्यामधील होऊ घातलेल्या 30 वर्षाच्या नंतर क्रांतीवीर लहुजी साळवे जे स्मारक भूमिपूजन सरकारनं केलेलं आहे आणि नुकतंच आत्ता माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री पुणे शहर यांनी जे काही सरकारनं जे आमचं 30 वर्षाचे जे स्वप्न होतं, माननीय क्रांती सम्राट बाबासाहेब फुले सतत म्हणायचे की अबकड करा आणि स्वतंत्र 8% आरक्षण मातंग समाजाला द्या.
आजच्या काही जी आमची मातंग समाजाची जी मागणी होती ती पूर्ण झालेली आहे आणि ती माननीय प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांनी आज या बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना त्यांची जी अबकडा करून स्वतंत्र 8% आरक्षण द्या यांच्या त्यांच्या कमिटीवर महाराष्ट्र शासनाने माननीय प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांची नियुक्ती केली आणि त्यांच्या त्या कमिटीमध्ये 4-5 नावं आहेत. त्या कमिटीच्या आज त्यांचा सत्कार आम्ही परभणी जिल्ह्यात आयोजक राम वैराळे वकील साहेब यांच्या माध्यमातून आणि आज नुकताच एक.